दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड एमआयडीसी हद्दीमधून महिला आणि पुरुष बेपत्ता होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. यामध्ये काहींचा शोध लागला असून काही जण अद्यापही बेपत्ता आहेत. महाड तालुक्यातील बिरवाडी टाकीकोंड येथून एकवीस वर्षीय विवाहिता महिला बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मीनाक्षी निशिकांत सोलम असं बेपत्ता झालेल्या महिलेचं नाव आहे. मीनाक्षी ही मित्राला दिलेले उसने पैसे आणण्यासाठी पुणे येथे निघून गेली होती. ती अद्यापपर्यंत घरी परत न आल्यामुळे मीनाक्षी हिचा पती निशिकांत उमाजी सोलम याने महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात आपली पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आहे. मीनाक्षी ही पंचवीस सप्टेंबरला घरातून निघून गेली. घरच्यांनी आजूबाजूच्या नातेवाईकांकडे तपास केला, मात्र मीनाक्षी कुठेही न आढळल्यामुळे घरच्यांनी थेट पोलीस ठाणं गाठलं आणि मीनाक्षी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. याबाबत मीनाक्षीच्या कुटुंबियांनी एक ऑक्टोबरला म्हणजेच मीनाक्षी हरवल्याच्या सहा दिवसानंतर महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.